बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची काही दिवसापूर्वी हत्या झाली. या घटनेनंतर राज्यात मोठी खळबळ उडाली. या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले, तसेच याचे पडसाद विधानसभा आणि लोकसभेमध्येही उमटले. महाविकास आघाडीच्या आमदारांनी विधानसभेत आणि खासदारांनी लोकसभेत हा विषय मांडून न्याय देण्याची मागणी केली. यानंतर आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेत या घटनेतील मास्टर माइंड कोणीही असो त्याला सोडणार नाही, आरोपीवर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन अजित पवार यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना दिलं आहे.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्यासंदर्भात शरद पवार यांनी सुद्धा दुपारी भेट दिल्यानंतर पुन्हा 4 वाजता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भेट दिली. यावेळी ते म्हणाले की सरपंच संतोष देशमुख यांची हत्या ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. या प्रकरणाची योग्य चौकशी करून आरोपींना फाशी होण्यासंदर्भात सखोल चौकशी केली जाईल. यात राजकीय हस्तक्षेप टाळून मास्टरमाइंडला देखील अटक केली जाईल असे गावकऱ्यांना आश्वासन दिले. मात्र त्यांनी तो मास्टरमाइंड कोण याचा उल्लेख टाळला. शनिवारी उपमुख्यमंत्री अजित पवार हे मसाजोग येथील संतोष देशमुख यांच्या कुटुंबांना भेटून त्यांचे सांत्वन करण्यासाठी आले होते. त्यांच्यासोबत आमदार अमोल मिटकरी, योगेश क्षीरसागर, रमेश आडसकर हे देखील उपस्थित होते. संतोष देशमुख यांच्या कुटुंबातील या दुर्दैवी हत्या माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. हत्याकांडातील कोणत्याही आरोपींना सोडणार नसून त्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सखोल तपास केला जाईल. तसेच यात कोणताही राजकीय हस्तक्षेप होणार नाही असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी सांगितले.
शक्यता पण नाकारता येत नाही, परंतु या सगळ्यावर फार बारकाईनं लक्ष राज्याच्या मुख्यमंत्री आणि सरकारचं सगळ्यांचं आमचं आहे. मुख्यमंत्र्यांनी कालच आश्वासित केलेले सभागृहामध्ये जे सर्वोच्च सभागृह आपल्या महाराष्ट्र राज्याचं आहे त्या सभागृहामध्ये त्यांनी शब्द दिलेला आहे. आमच्या सगळ्यांच्या चर्चेतनं शब्द दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याच्या दोन प्रकारच्या आम्ही चौकशा करतो. एक, कुणाचाही दबाव येऊ नये म्हणून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या मार्फत देखील आम्ही चौकशी करतो आणि त्याच्यात कुठली शंका कुशंका राहू नये म्हणून दुसरी न्यायालयामार्फत देखील, न्यायाधीशांच्या मार्फत देखील आपण त्या ठिकाणी चौकशी करतोय. अशा पद्धतीनं चौकशी होत असताना कुठेही त्याच्यामध्ये त्रुटी राहणार नाही याबद्दलची खबरदारी ही राज्य सरकारच्याकडनं निश्चितपणे गावकऱ्यांना त्या ठिकाणी घेतली जाईल हे मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करू इच्छितो. व्यक्तिशः माझ्या वतीनं, सरकारच्या वतीनं आणि सर्वांच्याच वतीनं जे संतोष देशमुखांचे दुःखद अशा प्रकारची घटना घडली त्यांना मी या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या पत्नीवर, त्यांच्या मुलीवर, त्यांच्या मुलावर, त्यांच्या वडिलांवर, त्यांच्या आईवर, त्यांच्या बहिणीवर, त्यांच्या मेहुण्यावर, या सगळ्या कुटुंबियांच्यावर, त्यांच्या भाऊजाईवर, त्यांच्या भावावर जो काही आघात झालेला आहे त्या दुःखातनं ते सगळं सावरण्याची परमेश्वर ताकद देव, शक्ती देव अशा प्रकारची प्रार्थना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.